उद्योजकांच्या मालकीचे, तर काही सरकार व्यवस्थापनाखाली चालवले जाते. मिश्र अर्थव्यवस्था सुरळीत मिश्र आहे. मोठ्या प्रमाणावर.
निमेश दादांच्या बाबतीत सरांबद्दल बरीचशी माहिती.
धन्यवाद सर.
आपण ज्या नव्या इमारतीमध्ये आजचा जो सुंदर दिवस पाहत आहोत आणि हा सुंदर कार्यक्रम घडवून आणत आहोत, या नव्या इमारतीचे खऱ्या अर्थाने ज्यांचे योगदान आहे, ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, असे आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री चेतनदादा पवार, तळवे हायस्कूलचे निवृत्त मुख्याध्यापक, सर्वांचे आवडते श्री निमेशदादा सूर्यवंशी, कन्या विद्यालयातले निवृत्त क्रीडा शिक्षक श्री महेश नथ्थू मगरे आणि ज्यांनी अहोरात्र या इमारतीसाठी प्रचंड कष्ट घेतले असे आपले शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक मिलिंद ढोडरे सर आणि एक आपल्या शाळेला लाभलेला अतिशय उत्तम शिक्षक, शिस्तप्रिय, नाव घेतो श्री आपल्या इंग्रजी विषयाचे शिक्षक श्रीयुत पाटील सर, योगेश पाटील सरांनी प्रचंड यासाठी कष्ट घेतलेले आहेत. त्या सर्वांच्या आपण एकदा टाळ्याच्या गजरात ह्या मान्यवरांचं नाव घेऊन मला खूप आनंद वाटत आहे, कारण की
आपल्या सर्वांचे आवडते आणि आमचे प्रेरणास्थान, ज्यांना महाराष्ट्र शासनाने राज्य पुरस्कार देऊन सन्मानित केलेले असे राजमान्य, समाजमान्य असे माननीय निमेश दादा. यानंतर आपल्या देवमोगरा विद्याप्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय चेतनदादा महेश मगरे सर यांच्या मार्गदर्शनातून या तिन्ही मूर्तींचं मी मनपूर्वक आभार मानेन की त्यांनी आपलं तन, मन आणि धन हे सर्व देऊन माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून ही इमारत जी आपण स्वप्नात पाहिलेली होती ती आज प्रत्यक्ष आणि त्या प्रत्यक्ष इमारतीत आज पहिला कार्यक्रम होताना मला अतिशय आनंद होत आहे. आज सकाळी सर माननीय निमेश दादांचा मला फोन आला की बापू, तुम्हाला जिल्हा मुख्याध्यापक संघाकडनं आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. खरंच अगदी पहाटेच माझ्या डोळा पाणावला की आजचा हा दिवस माझ्या आयुष्यात उजाडावा, तेही माझ्या आपण पाहिलेल्या स्वप्नातल्या या इमारतीमध्ये आजचा कार्यक्रम, आजचा सत्कार व्हावा, हा माझ्यासाठी प्रचंड प्रचंड अभिमानाची ही बाब आहे. आणि माझ्या मागे माझा सर्व स्टाफ, सर्व सन्माननीय ज्येष्ठ शिक्षक बंधू, त्याच पद्धतीने सर्व शिक्षकेतर बंधू, त्या सर्व शिक्षक बंधू आणि माझ्या सर्व आजी माजी सर्व विद्यार्थिनींना हा पुरस्कार आज मी तुम्हाला समर्पित करतो आणि माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
या ठिकाणी आयोजित शिक्षक दिवसानिमित्त उपस्थित गुलाबबाई दुर्लभ राजकुडे कन्या विद्यालय या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक, ज्यांना आज मुख्याध्यापक संघातर्फे गुणवंत शिक्षक म्हणून पुरस्कार घोषित झालेला आहे, असे या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक माझे स्नेही सन्माननीय धोत्रे सर, या शाळेचे वरिष्ठ शिक्षक माझे मित्र सन्माननीय महाले सर, या शाळेचे एक कर्तृत्ववान शिक्षक Y Patil, Tadvi sir, Hindi sir, Dinesh Marathe sir, Deore madam, Akash Mahajan sir व या शाळेचे सर्व शिक्षकेतर बंधू, आपण शिक्षक दिवस निमित्त आपण मोठ्या उत्साहात या नव्या इमारतींमध्ये हा पहिला दिवस जो आपण शिक्षक दिवस म्हणून साजरा करत आहोत, शाळेच्या आणि इमारतीच्या सुद्धा पहिला दिवस. सौभाग्य आहे की या दिवशी तुमच्या चिमुकल्याच्या हस्ते या शैक्षणिक कार्याची सुरुवात या नवीन इमारतीमध्ये झाली. खरा उद्घाटन दिवस हा योग्य होता. काळ योग्य वेळी योग्य दिवशी निश्चित होत असतो. किती घाई केली तरी आपण सौभाग्याने फार चांगला दिवस हा निवडला गेला आहे, ज्या दिवशी विद्यार्थ्यांनीच अध्यापनाचे काम केलं आणि या इमारतीचे उद्घाटन झालं असं आपण या ठिकाणी समजूया. तर या ठिकाणी सर्वांनी माझ्या अगोदर जे वक्ते होते, शिक्षक होते, मॅडम हे आपल्यासमोर मांडलेलं आहे. मी या ठिकाणी एवढं सांगेल की शिक्षकांबद्दल आदर हा आपण नेहमी दाखवला गेला पाहिजे. मी सुद्धा या संस्थेच्या दुसरी एक शाळा आहे माध्यमिक विद्यालय तळवे, त्या ठिकाणी जवळजवळ 31 वर्ष सेवा दिलेली आहे. मी सुद्धा न कळत या शाळेचा एक घटक होतो. त्यामुळे सौभाग्य असं होतं की त्या ठिकाणी रिटायरमेंट झाली जूनमध्ये आणि या शाळेचं कामकाज सुरू झालं.
त्यामुळे नेहमी कुठलं तरी कार्य करताना कोणीतरी पुढाकार घेणारा पाहिजे असतो आणि ते पुढाकार आपल्या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक मिलिंद धोटरे यांनी घेतलं. शक्य नव्हती गोष्ट, परंतु कसं तरी करत मी त्यांचे जवळून पाहिलेले सर्व हाल अपेष्टा, त्यांनी दुपारी जेवण नाही केलेले, रात्रीसुद्धा बऱ्याच उशीरपर्यंत त्या ठिकाणी काढलेला आहे. असे दोघं खंदे शिक्षक धोटरे सर आणि वाई पाटील आणि सर्व टीम यांनीसुद्धा आपल्या परीने सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे आणि तेव्हा जाऊन या ठिकाणी ही इमारत आपल्याला पाहावयास मिळाली. त्यासाठी पितृछाया परिवार यांचेसुद्धा मोलाचं सहकार्य आवश्यक होतं आणि ते त्यांनी दिलेलं आहे. तर या ठिकाणी शिक्षक म्हणून आपली भूमिका पार पाडताना फक्त शाळेची वेळ, या वेळेतच मी शिक्षक आहे, ही जी मनोधारणा आहे ती थोडी काढून टाकावी. खरा शिक्षक तो असतो की जो शाळा सुटल्यानंतर सुद्धा आपला शिक्षक म्हणून कार्य करत असतो. तर ते कार्य कोणतं असतं? सामाजिक कार्य असतं किंवा विद्यार्थ्यांना आपण काय नवीन देऊ शकतो याबद्दल तयारी असते. आपल्या शाळेप्रती आपली मानसिकता सकारात्मक कशी असेल किंवा विद्यार्थी कसा पुढे जाईल, गुणवत्ता कशी वाढेल यासाठी नियमित प्रयत्न राहणं हे सुद्धा आदर्श शिक्षकाचं एक महत्त्वाचे कार्य असतं. तर